श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे इंग्रजी विभागातर्फे इंग्रजी अभ्यास मंडळा अंतर्गत 3 महिन्याचा सर्टिफिकेट कोर्सचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक श्रीकांत खडसे हजर होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर एन. के. सोरे यांनी भूषविले. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये इंग्रजी विभागातर्फे सुरू करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली व कशा प्रकारे अशा अभ्यासक्रमांतर्गत महाविद्यालय वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या योजना राबवितात याबद्दल माहिती दिली. या अभ्यासक्रमासाठी एकूण 24 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर मेजर अज्जरेळे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना व रूपरेषा सांगितली व इंग्रजी विभाग कशाप्रकारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करते व मार्गदर्शन करते याबद्दल त्यांनी थोडक्यात प्रकाश टाकला. डॉक्टर कनाके तसेच उपप्राचार्य प्राध्यापक पी. व्ही. ढाले यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. BA भाग 3 ची विद्यार्थिनी धनश्री शिरपुरे व प्रीती दूधकोहरे यांनी आपले मनोगत अस्खलित इंग्रजीतून व्यक्त केले. प्रमुख पाहुणे प्राध्यापक श्रीकांत खडसे यांनी त्या दोन मुलीचे कौतुक केले व ग्रामीण भागातील विद्यार्थी असून सुद्धा इंग्रजी भाषेची आवड आहे याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले व इंग्रजी विभागाचे कौतुक सुद्धा केले. कार्यक्रमाचे संचालन BA भाग 2 ची विद्यार्थिनी मीनाक्षी जुट्टुवारनी केले, तर आभार प्रदर्शन सुमित सिडाम या विद्यार्थ्याने केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले. पांढरकवडा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.